लक्षात घ्या, वासुदेव बळवंतांचा जर अगदी स्ट्रेटअवे पूर्ण परिणाम टिळकांनी स्वतःच्या मनावर करून घेतला असता तर इतकं चिरस्थायी जे चाळीस वर्ष टिळकांची आपण पॉलिटिकल करिअर ज्याला आपण म्हणू, राजकीय करिअर ज्याला आपण म्हणू, म्हणजे अठराशे ऐंशी ते एकोणावीसशे वीस या चाळीस वर्षामध्ये कुठेही त्याला ब्रेक्स नाही आहेत, कुठेही खंड नाही आहेत. खंड सहा वर्षांचा जो आलाय तो मंडालेचा आलेला आहे, पण मंडालेचा खंड झाल्यानंतर टिळकांची जर चरित्र आपण वाचाल तर मंडालेतनं त्यांना आणलं पुण्यामध्ये आणि केसरीवाड्यात आल्यानंतर टिळकांच्या चरित्रकारांनी असं लिहिलंय की दोन दिवस केसरीवाड्यात टिळक फक्त बसून होते आणि लोकांना दर्शन देत होते. याचा अर्थ त्यांची सुटका ही त्यांच्या पुन्हा पुढच्या टप्प्याची, टिळकांच्या शेवटच्या टप्प्याची सुरुवात झालेली होती. त्याच्यामुळे लोकमान्य टिळकांचं ते पॉलिटिकल करिअर त्याला ब्रेक लागलाय, ते थांबलेत असं कधीही झालेलं नाही. त्याची सुरुवात जी वासुदेव बळवंतांच्या प्रभावाने झाली, टिळकांना माहिती होतं. मला लोकमान्यांचं चरित्र जेव्हा जेव्हा अभ्यासतो तेव्हा ना राजहंसाची आठवण येते. ती अशासाठी की तो राजहंस बरोबर त्याला हवंय ते घेतो, तो दूध घेतो आणि पाणी तसंच ठेवतो. वासुदेव बळवंतांची आणि त्यांची जी भेट आहे त्या भेटीतनं ते राजहंसासारखा निरक्षीर विवेक शिकलेत आणि त्या भेटीतनं त्यांनी असं ठरवलं की राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी काम तर करायचं, पण वासुदेव बळवंतांच्या इतकं टोक आपल्याला गाठता येणार नाही. आपण काय करू शकतो, आपण किमान इंग्रजांची नोकरी करायची नाही हे तर ठरवू शकतो. थेट हातात तलवार घ्यायची की नाही ते नंतर बघूया, पण ब्रिटिशांची चाकरी करायची नाही हे तर आपण ठरवू शकतो. वासुदेव बळवंत फडके मिलिटरी फायनान्स विभागातनं रिटायर, म्हणजे रिटायरमेंट कसली, त्यांनी तर रिझाईन दिलेलं होतं, राजीनामा दिलेला होता. टिळक म्हणाले आपण नोकरी न करता आपण आपल्याला जे देशाच्या स्वातंत्र्यासाठी करायचंय त्याला कुठेतरी आपण आपल्या मनाप्रमाणे वळण देऊ शकतोय का याचा विचार करू. आणि त्यांचं जॉईंट व्हेंचर झालं आगरकरांसोबत त्या काळामध्ये आणि त्यातनं केसरी मराठा आणि न्यू इंग्लिश स्कूल याची सुरुवात झालेली आहे. आणि ती सुरुवात पण किती विलक्षण आहे बघा. सुरुवातीच्या काळात आपल्याला असं वाटेल की टिळक म्हणजे माहीत नंतरचे त्यांचे अग्रलेख वगैरे जे आलेले आहेत त्या अग्रलेखांवरून आपल्याला असं वाटतं की फार आधीपासून या सगळ्याची तयारी होती, असं नाही आहे. टिळकांचा स्ट्रगलचा काळ आपण समजून घेतला पाहिजे. त्यांच्या स्ट्रगलचा काळ जेव्हा आपल्याला कळतो ना तेव्हा मग जाणीव होते की टिळक कसे डेव्हलप होत गेले. किती सुंदर आहे तो प्रसंग आहे. वीर वामनराव जोशींचा प्रसंग मी अनेकदा सांगतो, टिळकांच्या चरित्रातला अप्रतिम महत्त्वाचा प्रसंग आहे तो. वीर वामनराव जोशी एकदा त्यांच्या तरुण मित्रांना घेऊन लोकमान्यांकडे आले आणि लोकमान्यांकडे ते आले आणि टिळक केसरीवाड्यामध्ये वर्तमानपत्र वाचत बसलेले होते आणि वर्तमानपत्र वाचता वाचता ही सगळी तरुण मुलं आली आणि तरुण मुलं आल्यानंतर वीर वामनराव दादा त्या टिळकांना असं म्हणाले की लोकमान्य, तुम्ही सांगाल ते या देशाच्या स्वातंत्र्यासाठी करायची आमची तयारी आहे, आम्ही तयार होऊनच आलेलो आहे, तुम्ही आम्हाला सांगा अमुक अमुक संघटनेत सामील व्हा, आम्ही तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवून राष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी लढायला सिद्ध आहोत. इतकी अशी तारुण्याने मुसमुसलेली पोरं आली आहेत. टिळक पेपरमध्ये काहीतरी वाचत बसलेत आणि ते क्षणभर टिळकांनी तो पेपर बाजूला ठेवला आणि ते म्हणाले, हां देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायचं म्हणताय ना, मग उद्यापासून केसरीत लिहायला लागा.
आता वीर वामनराव दादा म्हणाले की आम्ही इतके उत्साहाने पेटून आलेलो आहे, आम्हाला असं वाटतं टिळक काहीतरी सांगतील वेगळं करायला. आणि ते म्हणतात केसरीत लिहायला लागा, आमचा चेहराच पडला हो म्हणे, सगळ्या आमच्या आनंदावर यांनी विरजण घातला असं आम्हाला वाटलं. आणि आम्ही असे नाराज होऊन तोंड खाली पाडून एकमेकांकडे बघायला लागलो. टिळक उठले आणि टिळक उठल्यानंतर ते आमच्या जवळ आले, ते असे जिना उतरून खाली आले आणि माझ्या पाठीवर टिळकांनी हात ठेवला आणि ते त्यांच्या तरुणपणातली आठवण सांगायला लागले. काय आठवण सांगितली टिळकांनी? टिळक वीर वामनराव दादांना सांगायला लागले. टिळक म्हणाले की तुम्ही हे जे आत्ता असे उतावळे होऊन माझ्याकडे आलेला आहात ना, असा उतावळेपणाने आम्ही सुद्धा म्हणजे मी आणि गोपाळ गणेश आगरकरांनी ठरवलं होतं की आम्ही नोकऱ्या करायच्या नाही, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायचं, त्याच्यासाठी काम करायचं वगैरे वगैरे. आणि आम्ही ठरवलं, विष्णुशास्त्र्यांचा आम्हाला पाठिंबा मिळाला आणि आम्ही केसरी आणि मराठा सुरूसुद्धा केला. आता तो सुरू केला, इथवर आम्ही नाही थांबलो. केसरी मराठा सुरू केला आणि सुरुवातीचे चार सहा महिने आम्हालाच मालक आम्ही, संपादक आम्ही, आम्हालाच लिहायचं आहे त्याच्यामध्ये. बरं, आम्ही काही पत्रकारितेचं शिक्षण घेतलेले नाही आहोत, आम्ही वकिलीचं शिक्षण घेतोय, आम्ही बाकी शिक्षण घेतोय घेतोय सगळे. पत्रकारितेचं काय असतं ढकामत ते आम्हाला माहितीच नाही आणि आम्ही थेट वर्तमानपत्रांचे मालक आणि संपादक झालो. अशा वेळेस आम्हाला अडचणी काय आल्या असतील? ते म्हणाले मनात इतकी भावना होती देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायची, पण ती भावना कागदावरच येईना. अशा वेळेस काय करायचं म्हणून आम्ही डेस्परेट झालो आणि त्या परिस्थितीत आम्ही आमचे गुरु विष्णुशास्त्र्यांकडे गेलो, त्यांना शरण गेलो आम्ही आणि त्यांना जाऊन त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे जाऊन बसलो. त्यांना म्हणालो की तुमच्या सांगण्यावरून आणि तुमच्या सल्ल्यावरून आम्ही या राष्ट्रभक्तीच्या कामांमध्ये उडी घेतली, पडलो, ठरवलं की आता ब्रिटिशांची नोकरी करायची नाही आणि वर्तमानपत्र आणि शाळा सुरू केल्या. अहो पण मनामध्ये जे आहे त्याला शब्दच फुटत नाहीत ना, आता काय करायचं? शब्दावाटे ती भावनाच बाहेर येईना, आता करायचं काय? आणि अशा वेळेस ते म्हणाले की विष्णुशास्त्री चिपळूणकर त्यांच्या त्या घरामध्ये समोर बसलेले होते आणि त्या बंगईसमोर ते बसलेले असताना त्यांनी आम्हाला समोर बसवलं आणि त्यांनी आम्हाला तेव्हा प्रश्न विचारला, तुमचे अंतःकरण देशासाठी तळमळते आहे ना? आम्हाला तो आमचा अपमान वाटला की अरे विष्णुशास्त्री चिपळूणकरांसारखा माणूस आम्हाला विचारतो की तुमचं अंतःकरण देशासाठी तळमळत आहे ना, ते तळमळत नसतं तर हे सगळं सुरू केलं असतं का? अर्थात ते तळमळत आहे म्हणून हे सगळं सुरू केलं ना. आम्ही असे ताडकन उभे राहिलो जागच्या जागी, त्यांना म्हणालो हो. तेव्हा विष्णुशास्त्री चिपळूणकर आम्हाला असं म्हणाले, तुमचं अंतःकरण जर देशासाठी तळमळतंय तर मग उद्यापासून केसरीतलं लिहिणं सुरू ठेवा, कारण तळमळीतून शब्द जन्माला येतात, शब्दातून तळमळ जन्माला येत नसते.
आता ही हा प्रसंग स्वातंत्र्यासाठी काहीतरी करायला निघालेल्या वीर वामनराव दादांना लोकमान्य टिळकांनी सांगितला आणि वीर वामनराव दादांच्या मनावरती टिळकांच्या शब्दांचा परिणाम झाला आणि त्यांनी रणदुंदुभीसारखं नाटक लिहिलं, ज्या नाटकात त्यांनी परवशता पाशदेवे ज्याच्या गळा लागला, मातृभूमी ज्याची त्याला होत बंदिशाला, परवशता पाशदेवे गाणं लिहिलं. तर हे लोकमान्य टिळक, सुरुवातीचा हा त्यांचा स्ट्रगलचा काळ आपण विसरतो, म्हणून हे टिळक समजून घेतले की पुढे महाराज झालेले लोकमान्य आपल्याला कळतात.